नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेला दादा? 2500. कुठला आहे? 2501. कुठला आहे कांदा? सय्यद पिंपरी. 2501 रुपये गेलाय माल. सुपर क्वालिटी माल आहे, कलर चांगला आहे मालाला, साईज पण चांगली आहे. 2501 रुपये. माल बघू शकता, 2501 रुपये. काय भाव गेला दादा? हा, 2437. कुठला आहे कांदा? निमगाव. 2437 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2437 रुपये. सुपर क्वालिटी माल आहे. 2437 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2437 रुपये. काय काय भाव गेला दादा? 2400. कुठला आहे कांदा? सय्यद पिंपरी. 2400 रुपये गेलाय माल. माल बघू शकतो, 2400 रुपये. काय भाव गेला काका?
2426.
2426. कुठला आहे कांदा? हा, सय्यद पिंपरी.
सय्यद पिंपरी.
2426 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2426 रुपये. काय भाव गेला काका? 24. कुठला आहे कांदा? सय्यद पिंपरी. 2400 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2400 रुपये. काय भाव गेला काका?
2450.
2450. कुठला आहे कांदा? भेंडाळी. 2450 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2450 रुपये. काय भाव गेला काका?
2401.
2401. कुठला आहे कांदा?
माळसापूर.
मालसाखर. 2401 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे. एक 2401 रुपये. काय भाव गेला दादा? 2300. कुठला आहे कांदा? शाह. 2300 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2300 रुपये. काय भाव गेला?
2300 रुपये.
2300. कुठला आहे कांदा? शाह. 2300 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2300 रुपये.
काय भाव गेला दादा? 2301. कुठला आहे कांदा? बीट सागरी. 2301 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2301 रुपये. काय भाव गेला दादा?
2322.
2322. कुठला आहे कांदा? माल साखर. 2322 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2322 रुपये. दादा, काय भाव गेला? 23.5. कुठला आहे कांदा? माल साखर. 2350 रुपये गेलाय माल, 2350 रुपये. काय भाव गेला दादा? 2360. कुठला आहे कांदा? दारुखेड. 2360 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2360 रुपये.
2300 रुपये.
2300. कुठला आहे कांदा? निमगाव. 2300 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2300 रुपये. काय भाव गेला दादा? 2300. कुठला आहे कांदा? निमगाव देवपूर. 2300 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2300 रुपये.
खाल करला ओळख.
काय भाव गेला काका?
2312.
2312. कुठला आहे कांदा? भेंडाळी. 2312 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2312 रुपये. काय भाव गेला काका?
2362.
2362. कुठला आहे कांदा? पाटपिंपरी. 2362 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2362 रुपये. बाबा, काय भाव गेला? 2325. कुठला आहे कांदा? पांगरी. 2325 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2325 रुपये. कलर चांगला आहे मालाला. 2325 रुपये. काय भाव गेला काका? 2300. कुठला आहे कांदा? 2327. उन्हाळे का? 2327 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. 2327 रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला?
2325.
2325. कुठला आहे कांदा? नगर. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कलर चांगला आहे मालाला. 2325 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2325 रुपये. काय भाव गेला दादा?
2380.
2380. कुठला आहे कांदा? भुसे. 2380 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2380 रुपये. काय भाव गेला हो दादा? काय भाव गेला? 2301. कुठला आहे कांदा? माळसाकूर. 2301 रुपये गेलाय. 2301. काय भाव गेला दादा?
हो, पावती एक मिनिट. 2300 रुपये.
2300. कुठला आहे कांदा? सुळेवाडी. 2300 रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये, 2300 रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला?
2222. कुठला आहे कांदा? 2222 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2222 रुपये. काय भाव गेला दादा?
2258.
हा,
2258.
2258 रुपये गेलाय. कुठला आहे माल? निमगाव. 2258 रुपये गेलाय. थोडा मीडियम साईज मध्ये 2258 रुपये. काका, काय भाव गेला?
2249.
2249. कुठला आहे माल?
निमगाव देवपूर.
निमगाव देवपूर. 2249 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2249 रुपये. दादा, काय भाव गेला? 2300. 2301 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2301 रुपये. काय भाव गेला काका? काय भाव गेला? 2200. कुठला आहे कांदा? कुठला आहे? दहिवडी. 2200 रुपये गेलाय. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, 2200 रुपये. काय भाव गेला दादा?
2290 जाईल 23.
2281.
2281 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 2281. कुठला आहे माल?
देशवंडी.
देशवंडी. काय भाव गेला बाबा? 2200. कुठला आहे कांदा? माळसाकूर. 2200 रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये, 2200 रुपये. काय भाव गेला दादा? 2200. कुठला आहे कांदा? बागलवाडी. 2200 रुपये गेलाय मित्रांनो, थोडा मीडियम साईज मध्ये, 2200 रुपये. काय भाव गेला दादा? 2199. कुठला आहे कांदा? मीठ सागरे. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, 2199 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2199 रुपये. काय भाव गेला दादा?
एक गेट मधून घुसायचं.
काय भाव गेला दादा?
2300.
2200. 2289 रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये, 2289 रुपये. काय भाव गेला दादा? 2225. कुठला आहे कांदा? उजनी. 2225 रुपये गेलाय, थोडा मीडियम साईज मध्ये, 2225 रुपये. काय भाव गेला दादा? 2200. 2200 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2200 रुपये. काय भाव गेला काका?
27500 रुपये.
27500. 2275.
2200.
कुठला आहे माल?
निमगाव सिन्नर.
निमगाव सिन्नर. 2275 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2275 रुपये. काय भाव गेला दादा?
2200.
2200. कुठला आहे कांदा? शिंदेवाडी. 2200 रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये, 2200 रुपये. काय भाव गेला काका? 2200. कुठला आहे कांदा? तारू खेडले. 2200 रुपये गेलाय माल, 2200 रुपये.
काय भाव गेला दादा?
पावणे बावीस, पावणे 2200.
1.75 2200. कुठला आहे कांदा?
बेंगळी.
अच्छा, 1.75 2200 रुपये गेलाय. माल बघू शकता. 2175 ना?
हा, 2100.
2175 रुपये गेलाय. काय भाव गेला? काय भाव गेला दादा? 2271. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे? गाव कुठलं? सिन्नर. 2271 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 2271 रुपये. काय भाव गेला दादा? 2253. कुठला आहे कांदा? खडांगळी. 2253 रुपये गेलाय माल. माल बघू शकतो, 2253 रुपये. काय भाव गेला दादा? 2241. कुठला आहे कांदा? 2241 रुपये गेलाय. थोडा मीडियम साईज मध्ये, 2241 रुपये. काय भाव गेला? 2211. कुठला आहे कांदा? शाह. 2211 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 2211 रुपये. काय भाव गेला हो दादा? काय भाव गेला? 2100. कुठला आहे कांदा? भेंडी. 2100 रुपये गेलाय. 2100 रुपये. काय भाव गेला? 2100. कुठला आहे कांदा? कुठला आहे? शाह. 2100 रुपये गेलाय माल. माल बघू शकतो, 2100 रुपये. काय भाव गेला दादा? 2100. कुठला आहे कांदा? 2100 रुपये गेलाय माल. माल बघू शकतो, 2100 रुपये. काय भाव गेला दादा? 2100. कुठला आहे कांदा? कोमलवाडी. 2100 रुपये गेलाय माल. माल बघू शकतो, 2100 रुपये. काय भाव गेला काका?
2191.
2191. कुठला आहे कांदा?
मरळ.
मरळ. 2191 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2191 रुपये. काय भाव गेला दादा?
85.
2185. कुठला आहे कांदा? निमगाव. 2185 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2185 रुपये. काय भाव गेला दादा?
2160.
2160. कुठला आहे कांदा? कोमलवाडी. 2160 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2160 रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 2180. कुठला आहे कांदा? 55. 2180 रुपये गेलाय. ओला माल आहे थोडा. 2180 रुपये. काय भाव गेला काका? हा, 2200. कुठला आहे कांदा? 2200 रुपये गेलाय. थोडं मीडियम साईज मध्ये, 2200 रुपये. काय भाव गेला दादा? 2271. कुठला आहे कांदा? निमगाव सिन्नर. 2271 रुपये गेलाय माल. माल बघू शकतो, 2271 रुपये. काय भाव गेला दादा? 2150. कुठला आहे कांदा?
टेंबरोड उन्हाळे का? 2150 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2150 रुपये उन्हाळ कांदा आहे. काय भाव गेला? 2103. कुठला आहे कांदा? करंजगाव. 2103 रुपये गेलाय माल. मीडियम साईज मध्ये 2103 रुपये. काय भाव गेला दादा? 2172. कुठला आहे कांदा? पांगरी. 2172 रुपये गेलाय. थोडा मीडियम साईज मध्ये 2172 रुपये. काय भाव गेला दादा? 2200. कुठला आहे कांदा? सुलेवाडी. 2200 रुपये गेलाय. मीडियम साईज मध्ये 2200 रुपये. काय भाव गेला दादा? 2278. कुठला आहे कांदा? बागलवाडी. 2278 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 2278 रुपये. काय भाव गेला दादा? 2090. कुठला आहे कांदा? हा, धनगरवाडी. 2090 रुपये गेलाय. मीडियम साईज मध्ये 2090 रुपये. दादा, काय भाव गेला? 2222. कुठला आहे कांदा? भेंडाळी. 2222 रुपये गेलाय माल. माल बघू शकतो, 2222 रुपये. काय भाव गेला दादा? 2150. कुठला आहे कांदा? केरतांगळी. 2150 रुपये गेलाय. थोडा मीडियम साईज मध्ये 2150 रुपये. काय भाव गेला दादा?
2189.
2189. कुठला आहे कांदा? दातली. 2189 रुपये गेलाय. मीडियम साईज मध्ये 2189 रुपये. काय भाव गेला दादा? 2190. कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा? अच्छा, 2190 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2190 रुपये. काय भाव गेला दादा?
2151.
2151. 2151 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2151 रुपये. कुठला आहे? भुसे. काय भाव गेला दादा? 2130. कुठला आहे कांदा? पुतळेवाडी. 2130 रुपये गेलाय. मीडियम साईज मध्ये 2130 रुपये. काय भाव गेला दादा? 2170. 2170 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2170 रुपये. त्या माणसाला माहिती पा. काय भाव गेला दादा? 2180. हा का? 2180 रुपये गेलाय. मीडियम साईज मध्ये 2180 रुपये. काय भाव गेला काका?
2100.
2100. कुठला आहे कांदा? 2100. 2101 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2101 रुपये. काय भाव गेला दादा?
2000.
2000. 2100. कुठला आहे?
कमलवाडी.
कमलवाडी. 2100 रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये. माल बघू शकता, 2100 रुपये.
काय भाव गेला दादा? 2000. कुठला आहे कांदा? गुळवंच. 2000 रुपये गेलाय. मीडियम साईज गोल्ट आहे. 2000 रुपये. काय भाव गेला बाबा? 2051. कुठला आहे कांदा? पाटपिंपरी. 2051 रुपये गेलाय. मीडियम साईज मध्ये 2051 रुपये. काय भाव गेला दादा? 2000. 2000 रुपये गेलाय. मीडियम साईज गोल्ट आहे. 2000 रुपये. काय भाव गेला दादा? बाबा.
2099.
2099. 2099 रुपये गेलाय. कुठला आहे दादा? कोमलवाडी. 2099 गेलाय मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला दादा?
1300.
1300. कुठला आहे कांदा?
बांगडी.
पांगरी. कोणता कांदा आहे?
सफेद गावठी.
सफेद गावठी. 1300 रुपये गेलाय. माल बघू शकता, 1300 रुपये. काय भाव गेला बाबा गोल्टी? 1401. कुठली गोल्टी? अच्छा, 1401 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 1401 रुपये. काय भाव गेली दादा गोल्टी? 1700 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 1700 रुपये. कुठली दादा गोल्टी? गोल्टी कुठली?
गोल्टी कोणत्या गावाची? इडलीची हिवरगाव.
हिवरगाव.
काय भाव गेली?
1700 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 1700 रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? 1500. कुठली गोल्टी? पुतळेवाडी. 1500 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 1500 रुपये. काय भाव गेला दादा? 1700. 1790 रुपये गेला. मीडियम साईज गोल्ट आहे, 1790 रुपये. काय भाव गेली दादा गोल्टी? 1600. कुठली गोल्टी? पाटपिंपरी. 1600 रुपये गेली गोल्टी, 1600 रुपये. काय भाव गेला दादा?
1901.
1901. कुठला कांदा? गाव कुठलं? भेंडाळी.
शेवट आहे तुम्ही.
मीडियम साईज गोल्ट आहे, 1901 रुपये गेलाय.
शेवट कोण आहे?
काय भाव गेला दादा गोल्टी?
1050.
1050. उन्हाळे का? 1050 रुपये गेली उन्हाळ गोल्टी, 1050 रुपये.